तो गाइज, यहाँ पे है Wet'njoy और वहाँ पे है मुंबई. सो Wet'njoy के बाद हम सीधा जाएंगे मुंबई ताज होटल में रहने के लिए.
अच्छा.
तब तक जागे रहे, सोना मत.
मित्रांनो, आम्ही आलो आहोत लोणावळ्याला. तर लई मजा करणार मित्रांसोबत. एवढ्या दिवसातून मित्र भेटले म्हणल्यावर काहीतरी मजा होणारच. तर बघू काय काय मजा होती. जास्त शूट नाही करणार मी.
रोहित्या, रोहित्या.
बॉल काढून ठेवा, बॉल अलाउड नाही.
Nikhil, Rohit, Rohit, Rohit.
Head बघायचं होतं.
Aditya legend, hi bro.
Hello.
काय काय, तू घरी निघतो का? कुठं? अरे आतलं आलो, लगेच जायचं घरी. फोटो. डॅडी बोल, चल. काय करू? पप्पा बोल, पप्पा बोल. प्लीज पप्पाजी, फोटो निकालिए म्हण. ए म्हण ना, Daddy please take a photo. पप्पा म्हण ना, पप्पा म्हण, लगेच फोटो काढतो. तू क्या गुटखा खा रहा है क्या? गुटखा.
दाखव दाखव, नुसतं पोरीच दाखव, फक्त नको करू. दाखव, फिरूच नको.
तर मित्रांनो, तेव्हा माझा लहानपणीचा मित्र याच्या ते फोटो काढ.
हे आपला लहानपणीचा मित्र आहे नाही का आम्ही
तर मित्रांनो, आता तिकीट विकीट काढून झालेत. च्या मायला फक्त आता तुम्ही इथं लॉकरचे आहेत ना चार्जेस पहा कसे आहेत. हे साला हमको इतना चार्जेस काय को लगाते हैं, इनका कोई उठा के ले जाएंगे कि हम हमारा महंगा सामान हम इधर रखते और ये हमसे डिपॉजिट लेते, डिपॉजिट की प्राइस ज़्यादा है. देखो locker, custom, towel, baby shower.
ओय, बोल ना काहीतरी.
Hello guys, welcome to
guys, guys.
थांब आता.
मागच्या बरं. अरे चव आलाय, येऊ राहिलं ना.
ए करण, जर आपला एक काढ बघू, मी काढतो लगेच तुझं.
अय निखिल.
ए, 2 मिनिटं खाली.
हेलो गाइस, बराच वेळ.
जा रहे हो खाना खाने.
हाँ, हम लोग जा रहे हैं. ये देखो, ये बाबा कितनी मेहनत से पैसा कमाते हैं.
We are taking this. Still हम अभी जा रहे हैं.
वो मेरा पहला ब्लॉग है ना, इसलिए मेरे आंखें बांगे की तरह दिख रही है. ये कैमरे के बजाय मैं मेरा चेहरा देख रहा हूँ, तो आप समझ लीजिएगा. और चलते हैं
खाना खाने.
खाना खाने के लिए. तो hello guys.
We are now in the
so भैया, काय काय खायला?
तर मित्रांनो, आता झालं आहे आपलं जेवण. तर आपण जाऊ आता काही ॲक्टिव्हिटीज करायला. तर तुम्ही पहा, हे कोणतं द्वार म्हणायचं आता ह्याला. हे बघा, इथं झाडं बिडं, एकदम खतरनाक असा नजारा आहे. ते बघा, आमचा येडा रॉय त्या चाललाय पुढं. तर बघू आपण गेटमधून कशी एंट्री. मला तर एंट्री देतात का नाही काय माहीत. मी बारीक आहे एक तर दिसायला, हाफ तिकीटवाला आहे मी. बघा, लोणावळा नाव इंग्लिशमध्ये.
गेट इथे एअरपोर्टला आल्यावरच गेट आहे का एवढी खतरनाक चेकिंग काय माहिती तुमचं वेट एन्जॉयचं काय उचलून येणार आहे काय? हे बघा, असे गाणे बिणे वाजले का माझं अंगच लय हलतं, नुसते हाडकं वळवळ करते. काय करणार, इथं लाज पण लय वाटत आता. तर बघा बावल्या, काय ते कलरन, काय ते डोंगरन, काय ते झाडं.
अय, हातवर करा ना सगळे.
तर मित्रांनो, शेवटपर्यंत बघा, कारण की ना जापनीज लोकांचा शेवटी डान्स असतो इव्हिनिंगच्या टायमिंगला.
अरे, एकट्यानेच केला.
तर पहा तुम्ही, बघा येड्या बाबाचं. तर बघा, निळे ड्रम इथं पण येतं. तर कोण येते ग्रीन शर्टवालं? चला, आपण आता ॲक्टिव्हिटी करायच्यात लय खतरनाक खतरनाक, डायरेक्ट आभाळात नेते आणि खाली आणतं. जबरदस्त ॲक्टिव्हिटी. तर मित्रांनो, आम्ही चाललो आता आमच्या घरी. खूप एन्जॉय केला, खूप मस्ती केली. नगरहून मित्र आले ते आता ते पण त्यांच्या घरी जातील. तर भेटूया आपण पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
येऊ राहिले होय, सांगितलं कोणाला.